शुभ सकाळ सगळ्यांना. या मस्त चहा प्यायला. हे काय चहा बनवलेला आहे छानपैकी, कारण आज मिस्त्री आलाय कामाला. मिस्त्री कामाला आल्यात तर काम काय करायचं चाललंय दाखवू का? हे बघा, हे हे का हे चाललंय आता. स्लॅब टाकायचे ना, स्लॅब म्हणजे ते अलमारी नसते का तसले भांड्यांचा रॅक, त्याचं चाललंय काम करायचं. तर आज बोलवलंय बघा मिस्त्रीला. या चहा बनवलाय मी, हे सगळ्यांनी चहा प्यायला. दिसतोय का? तर हे का हे काम चाललंय बघा आज किचनचं. छान. राम राम बेटा. किचनचं काम चाललंय, चल रहा काम ये रहा. इसका करवाऊंगी देख किचन रसोई का.
ये सही है।
हम्म, ये चल रहा है, ये करवा लो आज. आज का एक दिन माँ का छोटा सा थोड़ा बहुत तो कुछ.
यो ये बड़ा बढ़िया रहेगा।
हाँ, बर्तन भांडे अपना कुछ ना कुछ तो टिकाएगा, ये तो सारा रहेगा या.
हाँ, हो जाएगा तो भगवान करेंगे।
देखो मैं तो यही कहूँ हूँ. काय चाललंय चहा प्यायचं सगळ्यांचं मस्त पैकी मिस्त्री. अच्छा देऊ बेटा, पाणी देऊ नाही देऊ ना. तेव्हा खाट चालली बरं का तिकडं बसायला. हो का, हं. तिकडं बसतील आता. त्याने म्हशी आणल्यात ना चरायला, तर ते म्हशी चरायसाठी हो का अशी खाट घेऊन चालल्यात. खाट घेऊन गेल्यात बसायसाठी, कारण ते म्हशी चरायसाठी <laughs> म्हशी चरायला लागल्यात ना, तर त्यांनी खाटच उचलून नेली. तर हे का आता इथं चाललंय मस्त माल बनवायचा सिमेंटचा आणि ह्याचं वाळूचं. बघा हो का. तर हे आहे ना ना भाई तन्ने ना दिखाओ कभी तू सोचता हो. अगर देख लो, देखाओ ना दिखाओ, मैं तन्ने ना दिखाती, ये दिखाओ हूँ. हे का हे चाललंय बनवायचं असं. हे काही वाळू आहे ना एवढी, तर हे जे आता बघू प्लास्टर करायचंय. एखाद्याला आवडतं एखाद्याला नाही आवडत, तर मग म्हणलं नाही दाखवणार मी, है ना. चला, ते आता गेलाय तिकडं शेतामध्ये, रानामध्ये. त्या का तिकडं बसले दिसतात का?
हा तेव्हा आलाय ना, त्याला नाही आवडत. बाहेर हात कर दे. हा ते काय तिथे बसल्यात, हे काय म्हशी चरायला लागल्यात बारी. ते काय तिकडे समोर. बस बस आहा बस दे घ्या. ते काय तिथं बसलाय, खाट घेऊन गेल्यात आपली. तर आता चला चालल्यात काम, ही काय अशीच असतात मस्त पैकी. सगळे चांगले आहेत आपले, भाऊ बहीण म्हणूनच राहतो आम्ही. लय मिळून मिसळून राहतो मस्त छान बर का. हा अजिबात काय तसलं नाही इथं वाईट म्हणजे ना असं नाहीच आहे, म्हणजे कुणाच्या मनात असं पाप नाहीच कसलंच. भाऊ बहिणीचं नातं लय भारी, सगळ्यात मोठं नातं आणि छान नातं. तर चला आता हो का असं काम चाललेलं आहे मस्त पैकी. मेरे वीडियो में भाई तने आए ना गरीब ताई ये रहा.
हेलो जी, हाय, ठीक हो?
हाय हा
ना जी.
चला हो का मस्त कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण राईचं तेल टाकलेलं आहे, संगच कांदा, हिरवी मिरची, लसण आणि आपल्याला बनवायचंय हे बघा छानपैकी आत्ताच हरभरे मस्त शिजवून घेतल्यात. तर शिजून घेतलेले हरभरे हे बघा गरम आहे अजून, दाखवू का तुम्हाला शिजल्यात, मस्त शिजल्यात. आता आपण बनवू मस्त हरभऱ्याची भाजी. मस्त टाकून घेतली आता मी कांदा, थोडस ह्याचं ऋषी खाऊन आणि घेऊन जाईल, कारण ऋषीची ड्युटी आहे दुपारी दोन ते रात्री दहा. हळदी, टमाटर, लाल तिखट, नमक टाकून घेतले. आता थोडस आपण ह्याला मस्त उसळ बनवते मी. उसळ बनवते म्हणजे त्याची रोटीला. तुम्हाला आवाज येत असेल ना तर तिकडे पडेल काम चालू आहे, ते किचन मध्ये किचन मध्ये काम चालू आहे त्याच्यामुळं.
काय घेते टाकून आता. एक नंबर लागते बघा भाजी खायला, आणि ते छान बनते. कशी वाटते? मस्त वाटते ना, गरमागरम अगदी. लाईट आगी बाई. चला ह्या का मस्त तयार झाली आपली भाजी. ओके हा, आता मी ही काढून ठेवते. रोट्या बनवते आता. रोट्या बनवायला लागली आता मी. काम पण चालू आहे आज आणि मला बरं पण वाटत नाही. सगळी कामं संगच आहेत. चला काय काय करणं तर भागाचं, सगळी कामं करावंच लागते नाही का. भाजी झाली, रोटी झाली, तर ऋषीला जेवायला वाढते आणि त्याचा टिफिन पॅक करते, म्हणजे तो जाईल कामाला. हे बाय, अशा रोट्या केल्यात मस्त त्याच्यापुरत्या. आज मला तर उपास आहे सोमवार, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे बरं का. इकडं पंधरा दिवस इकडं पंधरा दिवस आधीच चालू होतो सोमवार. हम्म.
चला आता ऋषीला वाटते मी जेवायला. या तुम्ही पण जेवायला. मस्त दुपारचा बेत आहे, दुपारचा बेत बघा. ह्याची भाजी. तर हे आहे आजचं ऋषीचं जेवण. आणि ह्या न्यायच्या रोट्या, ह्या न्यायच्या बरं का, गरमागरम घेऊन जाईल आणि हे खाऊन जाईल. तर आता ते गेलेला आहे मस्तपैकी आंघोळ करायला. तर हे त्याचं जेवण वाढलंय मी, तर ते आता जेवण करत. हे बघा, ह्या
मसाला गिरा पैसा सड़क जागी ना.
ह्या काही स्लेबचं काम चालू आहे.
हाँ.
खालचं तर हे झालं गॅस ठेवायसाठी, हे गॅस ठेवायसाठी झालं गॅसचं. आणि हे भांडे कुंड ठेवायसाठी ह्या बाई स्लेब हे बघा, हे तयार करायचं चाललेलं आहे मस्तपैकी छानपैकी. बघा का असे काम आहेत. काय चाललंय बाईचं काम करायचं. तर हे काम आहेत बघा. रिशू जेव ना तू,
हाय.
बैठ जाते ओढ दे रखे है रोटी का ढक भी रखी है तेरी. चाललंय आता त्याचं जेवाय बसतोय बघा, कारण त्याला आता जायचंय ड्युटीला. मंदिरमध्ये ठेवलंय काय, मंदिर में धर दिया हा भाऊ. आता हे काय रेषेचं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण. जेवाय तर बोलव.
हाय, या सगळेजण जेवायला.
ते बघा हे चालू आहे काम चाललंय आता मिस्त्रीचं. लय टेन्शन आलंय, लय टेन्शन. काय करायचं हे काय, हे एकदा मिस्त्री शिरला ना किती लवकर निघत नाहीत घरातून, कवर पण त्यांचे कामच उरकत नाहीत. लय चाललंय आता, बघू काय काय करतोय कसा करतोय, दाखवल तुम्हाला मी झाल्यावर पुढं अजून. चला या मस्तपैकी चहा प्यायला. हम्म चहा बनवलाय चहा. तर चला आता ते लागलेले आहेत मिस्त्री मिस्त्री आणि मजदूर. तर चला आता मी त्यांना मस्त चहा देते आणि तुम्ही पण या चहा प्यायला. या मस्त चहा पिऊ आता आपण. मिस्त्रीला पण देते.
चला या चहा प्यायला. चला आता हे बघा एवढा मसाला अजून राहिलेला आहे आणि काम चालू आहे बरं का आज आपलं. छोटं मोठं छोटं मोठं हे काम चाललंय मस्तपैकी. चला आता दाखवते तुम्हाला अजून आतमध्ये, आतमध्ये दाखवते काय कसं आहे ते. हे रॅम्प बनवलंय हे का, काय मिस्त्री लागलेला आहे आतमध्ये, दिसतंय का तिथं? हो का. आणि हे बघा हे दिसतंय, हो का, ह्याचं प्लास्टर केलं कोबा, हे का असा कोबा केलेला आहे आज. हे एक केलं आणि हे का हे एक केलं. अजून दाखवते पुढे तुम्हाला. हे बघा ह्या रूम मध्ये हे काय दिसणारच नाही मला वाटतंय, पण ह्या का हे तसंच असा केलेला आहे. रूम मधलं नाही दिसत, जाऊ द्या, लाईट लावल्यावर दाखवेल मी तुम्हाला. चला हे बघा मस्तपैकी हे बघा हे काम झालं आज. हे बघा एक हे आणि एक हे, हे दोन बनवले. रसोईचं हे किचनचं बरं का, हे आहे आपला किचन ओटा. बघा कसं वाटतोय, छान वाटतोय ना. अजून काम बघा. अच्छा हे काय वरती पण तर किचन आपलं साध्या आणि सिंपल पद्धतीनं तयार झालेलं आहे बघा. आता ह्याला अजून रंगरोगण दिल्यावर एक नंबर होईल सगळं. अजून राहिले ह्याचे काम, पण एवढं केलं बघा हे आज. हम्म हे झालं किचन. आता हे तर दाखवलेलं तुम्हाला, बाथरूमचं पण झालेलं आहे. तर चला आता. हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा हा मी पण बरी आहे, तब्येत पण बरी आहे. तब्येत जरा बरी झाली, मिस्त्री लावला लगेच आज, कारण आहे ना आपलं थोडं छोटं मोठं काय पण काम राहिलं होतं ना, ते क्लिअर झालं. क्लिअर काय अजून काय सगळं झालेलं नाहीये, बघू नंतर जसं जसं होईल. दरवाजे प्लास्टर राहिलेलं आहे बरं का आपलं सगळंच. पण एक जे महत्वाचं मेन मेन म्हणजे किचन, किचनचं स्लेप, ते अलमारी, भांडी वगैरे ठेवायसाठी कपाट ते केलं. हा किचनचं क्लिअर केलं जरा. अजून हे जे लायटरिंग बाथरूम होतं ना, लायटरिंग बाथ संडास बाथरूम होतं ना, संडास बाथरूम पण क्लिअर केलंय त्याचं सुद्धा. हा आपल्या आतमध्ये रूमचं होतं ना, त्याचं पण क्लिअर केलं बाथरूमचं. हम्म तर ही काय अशी कामं छोटी मोठी छोटी मोठी कामं मस्त करून घेतली. तर आता झालं, बघू कसं असेल तसं आता पुढं बघता येईल. आणि बाकी आहे ना, तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण सांगत जा बरं का. हा चांगलेच वाटत असतील. हे काय आता चाललंय काम. तर झाले आता, अजून काय बोलू काय बोलू, बोलायसारखं तर लई आहे. हा पण चला आता काय सुचत नाहीये, आणि नाही सुचत म्हणल्यावर बोलायला नाही पाहिजे काय सुद्धा, आहे का नाही? हा माझा आवाज येत असेल ना तुम्हाला? येतोय ना आवाज? काय माहिती, कवा कवा मी लय हळू बोलती आणि कवा कवा आहे ना मग माझा लय आवाज म्हणजे असा जोरात असतो. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आजचा ब्लॉग आपला कामाचा ह्याचा त्याचा जे पण असेल ना, जसं पण असेल ना, सगळं तुमच्या पुढे आहे. हा चला, ऋषी गेलेला आहे कामाला, मी एकटीच आता इथं मिस्त्री मजदूर लागलेला आहे. हम्म हम्म. आणि आहे ना दोन काम असतंच, तुम्हाला माहिती आहे ना, मिस्त्री संघ मजदूर असताना घरी लागलेलं कामाला बांधकामाला तर त्या घरात काम जरूर असतात आणि लय असतात. आता ती गेल्याच्या नंतर पण मला झाडून आणि हे ते सगळं आंघोळ करून देवाची परत दिवाबत्ती, आज सोमवार पण आहे. हम्म. हा ज्योतबत्ती पण राहिली माझी करायची अजून संध्याकाळची. तर आता सहा वाजल्यात, होईल त्यांची आता पाच दहा मिनिटात सुट्टी, त्याच्यानंतर मग माझी कामं चालू. हं? तर चला आता ह्यो आत्ता इथपर्यंतचा व्हिडिओ आता मी अपलोड करते. हा, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आज आज काम होतं, उद्यापासून काही काम नाही आहे. हे बांधकामाचं आपलं काम म्हणजे आज बांधकामाचा शेवट दिवस होता. थंबनेल पण हेच येणार आहे आपलं. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, कारण ह्या का मोसम आहे ना लय खराब आहे. हा, चला तर मग बाय.